नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपल्या किचनमध्ये मस्त असा मलाईदार paneer banvaychi आहे आपल्याला. 1 लिटर दूध आणलं होतं आणि थोडंसं कब्बर होतं ते घरातलं पण घातलेलं आहे. तर 1 लिटर दूध घेतलेले आहे आपण. इथं मी 2 चमचे विनेगर घेतलेले, व्हाईट विनेगर असतं ते घेतलेले बघा. चला तर सुरुवात करूया. दूध आपल्याला तापवायला ठेवायचं आहे गॅसवर. चला दूध गरम होतंय तोपर्यंत या विनेगरमध्ये आपण पाणी घालायचंय, थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. डायरेक्ट विनेगर नाही घालायचं आपल्याला, थोडंसं पाणी घातलंय बघा. जेवढं विनेगर घेतलंय त्याच्या डबल पाणी घालायचं. तर दूध गरम झाल्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. तर बघा दुधाला आता उकळी यायला लागलेली, हे बघा. गॅस आता बारीक करायचा आहे आपल्याला. चला तर आता हे जे विनेगर घातलेलं पाणी आहे, विनेगर आणि पाणीचं मिश्रण आहे ते आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये घालू. गॅस आपण बंद करायचा आहे आता, गॅस चालू ठेवायचा नाही, नाही तर पनीर जे आहे ते आपलं हार्ड असं हार्ड होतं, कडक कसं पनीर होतं, मलईदार नाही होत. थोडं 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 करत पाणी घालायचं, एकदम पाणी नाही ओतायचं विनेगरचं. तुमच्याकडे विनेगर नसेल तर लिंबाचा रस घ्यायचा आहे 2 चमचे तरी चालतंय. हे बघा दूध आपलं फुटलेलं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं. दुसरीकडे एक आपल्याला स्वच्छ असा कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. राहिलेलं पण पाणी आपण घालायचं. 2 चमचे लिंबाचा रस घ्यायचा जर विनेगर नसेल तर, आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं. हे बघा मस्त दूध आपलं फुटलेलं आहे बघा, आणि पनीर झालेलं आहे वेगळं. हे बघा मस्त अगदी झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. चला आता गॅस तर बंद करून टाकायचा लगेचच. चला आता हे आपण मस्त चाळणीत काढून घ्यायचं. चाळणी मी ठेवलेली इथं, चला दाखवते. तर बघा इथं पुरणाची चाळण असते ती घेतलेली मी, आणि ते खाली पातेल्यावरती ठेवलेली, वरती एक रुमाल मी असा ठेवलेला आहे. आता आपण हे जे पनीरचं दूध आहे किंवा पनीर आहे, पनीरचं मिश्रण आहे ते आपण ह्याच्यामध्ये ओतायचं.
तर लगेचच आपण याच्यावरती थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे जे पनीर होण्याची जी प्रक्रिया आहे ना ती थांबते आणि पनीर आपलं सॉफ्ट होतं, हार्ड होत नाही. छान असं पनीरला किंवा डायरेक्ट नळाखाली सुद्धा तुम्ही धरू शकता. थंड पाणी घालायचं याच्यावरती. जो विनेगरचा किंवा लिंबाच्या रसाचा वास असतो ना तो त्याने निघून जातो. हे जे चला पाणी आपण काढून घेतलेले, थोडंसं पनीरला ना असं स्मॅश करायचं हाताने. त्याच्यात थोडं पाणी आहे अजून, पाहिजे तर बेसिनमध्ये असं धरायचं. थोडंसं स्मॅश केलं म्हणजे त्याच्या ज्या गोळ्या गोळ्या झालेल्या असतात ना त्या स्मॅश होतात आणि पनीर छान सॉफ्ट होतं बघा. त्याच्यानंतर आपण ह्याला चांगले आता गाठ मारूया. चाळणी घेतली बघा मी इथं. थोडंसं पनीरला असं चपटं करूया म्हणजे आपल्याला नीट व्यवस्थित त्याला नंतर आकार होतो त्याचा, म्हणजे कापता येत आपल्याला व्यवस्थित. आणि ह्याच्यावरती काहीतरी असं जाड ठेवायचं. त्याच्यावरती मी बघा असं जाड पोळपाट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आणखी आपण काहीतरी जड ठेवू. तर बघा असं खलबत्ता ठेवलेलं आहे मी आणि अर्ध्या तासासाठी आपण ह्याला असं ठेवून द्यायचंय. चला तर बघूया आता पनीर आपलं कसं काय झालंय ते, कारण जवळजवळ 1 तास झालं. तर बघा झाले आपलं पनीर तयार मस्त असं. हे बघा किती छान झालंय मस्त अगदी. चला आता कापून पण बघूया आपण. बघा किती छान झालेले मस्त अगदी मलाईदार अगदी आणि फ्रेश घरचं ते घरचं सुंदर झालेलं आहे बघा मस्त असं. चला तर आता हे कट करून घेते मी, नंतर आपण प्लेटमध्ये काढूया. हे बघा तर बघा मस्त फ्रेश असा पनीर बनवून तयार आहे आपलं. तर बघा 1 लिटर दुधामध्ये मस्त असं पनीर झालेलं आहे तयार, अगदी सॉफ्ट झालेलं आहे मस्त अगदी. हे बघा किती छान झालेलं आहे अगदी मस्त आणि घरच्या घरी अगदी फ्रेश असं.
जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर फ्रीझरमध्ये तुम्ही ठेवू शकता, याला एका डब्यामध्ये घालून ठेवायचं. तर आजची ही रेसिपी आवडली असेल पनीरची तर ही रेसिपी तुमच्या मित्र मंडळींबरोबर पण शेअर करा आणि सगळ्यांनी लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही तर लाईक करा आणि कमेंट करा कशी वाटली रेसिपी ते करून बघा घरी. घरच्या घरी फ्रेश पनीर आपल्याला असं दुकानात तर मिळणार नाही, एकदम टेस्टी पण नसतं ते. हे घरचं पनीर आहे ते नक्की खाऊन बघा, घरी केलेलं नक्की टेस्टमध्ये फरक असणार आहे. नक्कीच आपलं हे फ्रेश पनीर आहे ते छानच लागणार. आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी सगळ्यांबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.